हिंदी सक्ती करणाऱ्या Maharashtra सरकार जय भवानी.
दादा, काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्ही हिंदी सक्तीच्या विरोधात जे आन हे केलं, आंदोलन केलं आहे, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
आज संपूर्ण Maharashtra भर हिंदी सक्ती विरोधामध्ये शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. तर जी काही हिंदी भाषेची सक्ती पहिलीपासून करण्याचा सरकारनं जो काही जी आर काढला, त्या जी आरच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं ही मराठी आपली मायबोली आहे, मराठी आपली मातृभाषा आहे आणि ही मातृभाषा जर संपवण्याचं काम जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर खऱ्या अर्थानं या सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. खरं जर बोलायचं झालं तर अलीकडं जे काही राजकारण या देशामध्ये किंवा Maharashtra मध्ये या ठिकाणी चाललंय, तर कुठंतरी जाती धर्माच्या भिंती गाळायच्या, जाती धर्माच्या नावाखाली मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक निवडणुका झाल्या आणि भविष्यामध्ये ज्या काही निवडणुका होऊ घातलेल्या आहे महानगरपालिकेच्या, मग मुंबई महानगरपालिका असेल किंवा Maharashtra तल्या संपूर्ण महापालिका, त्यानंतर नगर परिषदा असेल, तर आता हिंदी भाषेचा मुद्दा पुढे आणून आणि मतांवरती डोळा ठेवून खऱ्या अर्थानं जे काही राजकारण या ठिकाणी सुरू आहे आणि हे राजकारण फक्त का भाषेपुरतं मर्यादित नाहीये, तर खऱ्या अर्थानं Maharashtra ची अस्मिता या ठिकाणी संपवण्याचा घाट घातला जातोय. हे आपण विचार प्रत्येक माणसानं या ठिकाणी केला पाहिजे. पाच तारखेला मोठा महामोर्चा मुंबईमध्ये आयोजित केलेला आहे आणि सदरच्या मोर्चाला मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे साहेब असतील, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, त्याचप्रमाणे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब असतील, हे सगळेजण त्या मोर्चामध्ये सहभागी होते. या मोर्चामध्ये कुठलंही राजकारण नाही. हा मोर्चा खऱ्या अर्थानं या मराठीच्या अस्मितेचा मोर्चा आहे. ज्या भाषेनं, ज्या मराठी भाषेनं या Maharashtra ला संस्कार दिला, Maharashtra ला एक चांगली दिशा दिली आणि अटकेपार झेंडे या मराठ्यांनी खऱ्या अर्थानं या Maharashtra ने त्या काळामध्ये लावले आणि मग या भाषा ही भाषा संपवण्याचं जे कारस्थान या ठिकाणी सुरू होत आहे, हा तुमच्या आमच्या अस्मितेवरती घालाय. आपण ऐकलं, आपण नेहमीप्रमाणे म्हणतो की दिल्लीते दिल्लीचेही तख्त राखितो Maharashtra माझा, आणि मग दिल्लीचा तख्त जर हा Maharashtra हा Maharashtra ला मराठी माणूस जर त्या ठिकाणी राखत असेल तर ती मराठी भाषा संपवण्याचं जे काही धोरण या सरकारनं आखलेलं आहे, यासाठी आपण वेळीच या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे. आणि या भाषेच्या सक्तीच्या विरोधामध्ये पाचवीपासून हिंदी भाषा आहेच ना, पाचवीपासून शिकवायला आमची कोणती हरकत नाही, परंतु पहिलीपासूनच का? तर खऱ्या अर्थानं पहिल्यांदा ज्यावेळेस मूल जन्माला येतं त्यावेळेस ते मराठीतून आई हा शब्द पहिल्यांदा उच्चारतं आणि मराठीतून त्या मुलाच्या आयुष्याची सुरुवात होते. आणि म्हणून आमची मातृ मराठी आमची मातृभाषा आहे आणि या मातृभाषेवर जर कोणी गाला घालण्याचा प्रयत्न करत असेल तर ते कधी आम्ही सहन करून घेणार नाही. राजकारण म्हणून हा हे आंदोलन राजकीय नाही, हे खऱ्या अर्थानं मराठीच्या अस्मितेचं आंदोलन आहे, मराठीच्या अस्मितेसाठी आंदोलन आहे, मराठी भाषेसाठी आंदोलन आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण सगळ्यांना आवाहनही करतो की जो पाच तारखेला मोर्चा होणार आहे, तर आपण सर्वांनी मुंबईला या मोर्चाला उपस्थित राहावं.
काय सांगाल आजच्या आंदोलनाच्या संदर्भात?
आज चांदवड तालुका शिवसेनेच्या वतीने आज ज्या हिंदी सक्तीची जी खऱ्या अर्थानं जी लादण्याचं काम आपलं Maharashtra सरकार या Maharashtra त करतंय, त्याच्या विरोधात आम्ही जो शासनानं जी आर काढलाय तो जी आर जाळण्याचं काम आज चांदवड तालुका शिवसेनेने केलेलं आहे. त्याचं कारण असं का Maharashtra ची अस्मिता पुसण्याचं काम खऱ्या अर्थानं हे सरकार करत आहे. आम्ही लहानपणापासून जिल्हा परिषद शाळेत शिकत आलोय, कधी आम्हाला असं वाटलं नाही की लहानपणापासून आपल्याला हिंदीचं शिक्षण मिळालं पाहिजे. जर हिंदी सक्ती जर या Maharashtra त चालू झाली तर हळूहळू Maharashtra त मराठीची अस्मिता संपून जाईल आणि मराठी माणूस, मराठी भाषा ह्या ज्या Maharashtra चं वैभव आहे खऱ्या अर्थानं ते संपवण्याचं काम, संपवण्याचा घाट खऱ्या अर्थानं या राज्य सरकारनं घातलेला आहे. आणि त्याच्या निषेधार्थ सर्व शिवसेना चांदवड तालुका असेल, तब्बल संपूर्ण Maharashtra तली शिवसेना आज रस्त्यावरती उतरलेली आहे आणि ही हिंदी सक्ती आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये लादू देणार नाही.